मुंबईची खरी परीक्षा आज संध्याकाळी, पावसाचं नाही समुद्राचं टेन्शन. पुढील चोवीस तासासाठी या भागात रेड अलर्ट. मुंबईसहित महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये शुक्रवारपासून सुरू असलेला पाऊस सोमवारी अधिक जोरदार स्वरूपात कोसळत असून दैनंदिन आयुष्य विस्कळीत झालं आहे. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचलं असून महाराष्ट्रातही अनेक नद्यांमध्ये पूरसदृश परिस्थिती आहे. मुंबईमध्ये मध्यरात्रीही पाऊस कोसळणार असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र मुंबईकरांची खरी परीक्षा आज सायंकाळी सात वाजताच्या सुमारास असणार आहे. पाऊस असाच पडत राहिला तर मुंबईमधील परिस्थिती सायंकाळी अधिक बिकट होईल असं सांगितलं जात आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मुंबई महानगर प्रदेश आणि मराठवाड्यात अठरा ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकणातील सर्वच जिल्हे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात तसेच सातारा घाट, कोल्हापूर घाट या भागात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मुंबई शहर व उपनगरात आज रात्रीही मध्यम ते जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. रात्री वादळी वाऱ्यासह अतिजोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्यातच भरतीची वेळ असल्याने पाऊस असाच कोसळत राहिला तर अधिक ठिकाणी पाणी साचून सर्वसामान्यांच्या अडचणी अधिक वाढू शकतात. त्यामुळेच मुंबईकरांची आणि मुंबईची खरी परीक्षा आज सायंकाळी भरतीच्या वेळी असणार आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.